काय बदल आवाज लावलाय? बदल काय आवाज लावलाय?
कोण तो?
तुम्ही आणि कोण खालीवर आवाज करता?
साहेबांना आणायला जायचे पुढे.
ये रोडपर्यंत.
रोड पुढे.
या या.
माझ
नो नो, 10:30, 11, 11:30, 12 वाजणार.
आले आले बाप्पा आले रे बाबा.
कमला बिल.
तू बोललो मी म्हणजे. हा? तू पुढे.
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण मुंबईकर, सर्वांना माहिती आहे आपण मुंबईकर आहे. मुंबईला आपण खार खार दांड्या राहतो. आता आपण अजून कामावरती आपली परी इथं उभी आहे. आणि चिन्मय, हाय हाय चिन्मय ताई, तुझं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आपलं चॅनल नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. कपिल भाऊ नमस्कार, लाईक डन, धन्यवाद कपिल भाऊ लाईक केल्याबद्दल. आणि कपिल भाऊ राकेश दादा नमस्कार नमस्कार. ज्योतिताई आपल्याला, ज्योतिताई श्री स्वामी समर्थ, लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. अजून मी कामावरती आहे. मला लेट होणार, अजून बिल्डिंगमध्ये थांबलो आहे मी. अजून 9:30पर्यंत मी बिल्डिंगमध्ये आहे. तर बोल चला आपण लाईव्ह घेऊया तोपर्यंत, कारण मला साहेबाला पिकअप करायला जायचं. मला साहेब आला म्हणून मला काय टाईम भेटत नाही कोणत्या लाईव्हवर जायला, फक्त मी फिरत फिरत असतो. दादा बिल्डिंगमध्ये का? हा, <clears throat> मला चिन्मयताई मला जायचं साहेबाला पिकअप करायला रोड परेला, तर त्याला मला 10:30ला पिकअप करायचं आहे. तर मी बिल्डिंगमध्ये थांबलो आहे, 9:45पर्यंत मी बिल्डिंगमध्ये आहे. तर मी 9:45ला माझ्या बिल्डिंगमध्ये निघणार आपली परीला घेऊन. ही आपली परी आहे, <laughs> तिला घेऊन आपल्याला जायचं रोड परेलला. आणि कपिला म्हणतात मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. कपिल बाबा म्हणत आहे चिन्मयताई नमस्कार. कपिल म्हणत आहे ज्योतिताई नमस्कार. बघा या आपल्या चिन्मयताई ह्या इथं राहतात. <laughs> ज्या आपल्या चिन्मयताई आहे त्या इथं राहतात माझ्या कामाच्या जस्ट बाजूला एकदम. पण त्यांची बिल्डिंग कुठली मला माहीत नाही आहे. <clears throat> आपल्या चिन्मयताई ज्या आपल्या आहे आता लाईव्हवरती त्या इथं राहतात आणि मी एकदम जस्ट फक्त ही भिंतच मध्ये आमच्या आहे. आणि सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह आल्याबद्दल. कारण काय झालं, माझा बॉस आला 3 दिवस झाले, मला जरा पण आराम भेटत नाही, माझं धावपळ असते चालू. आता तो उद्या दुपारी निघून जाईल 4-5 वाजता, तर मला 2 दिवस जरा आराम भेटेल. मग मला प्रत्येक लाईव्ह टायमावर जायला भेटेल प्रत्येक लाईव्हवरती. जे त्यामध्ये लाईक डन, धन्यवाद. आणि कपिल चिन्मयताई नमस्कार. कपिल ज्योतिताई नमस्कार. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि खरंच मी उद्यापासून, <clears throat> उद्या नाही परवापासून मी सर्वांच्या लाईव्ह टायमावर एकदम येत जाईल, कारण माझा साहेब असल्यामुळे मला फिरायला लागतं त्याच्याबरोबर, तर मला लाईव्ह कोणते अटेंड करता येत. आपले समाधान भाऊ आले. समाधान राकेश दादा नमस्कार, नमस्कार समाधान भाऊ. चिन्मयताई म्हणते आहे हाय कपिल दादा. समाधान लाईक डन, धन्यवाद लाईक डन. समाधान भाऊ, तुमचा मी लाईव्ह काढायला आणि माझा साहेबाचा फोन आला. तुमच्या लाईव्हवर मला यात आला, फक्त तुमचा चेहरा बघितला मी, तुम्ही मस्त बसलेले. पण समाधान भाऊ, तुम्हाला मला काही कमेंट करायला मला भेटलीच नाही. तर जरा एक दिवस अजून द्या मला, उद्या दिवस मला द्या. मी प्रत्येकाच्या लाईव्हवर मग परवापासून बरोबर येईल, टाईमवरती येईल. कपिल दादा म्हणतात आहे समाधान दादा नमस्कार, लाईक केलं समाधान, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि समाधान म्हणतात कपिल दादा नमस्कार. कपिल दादा चिन्मयताई नमस्कार. तर सर्वांचा खूप मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण माझ्याकडे टाईम आता 9:45पर्यंत, तर बोला 9 वाजला आपण जरा लाईव्ह घेऊया. कारण काल पण मी ध्यानीचा लाईव्ह घेतलेला माझ्या खाल दांड्यामधनाच. आणि ते आपले हिंदुस्थानी भाऊ, हिंदुस्थानी भाऊ म्हणजे देशासाठी जे विचित्र लोक असतात त्यांना ते उत्तर देत असतात. तसे आपले हिंदुस्थानी भाऊ होते, त्यांची हंडी होती ती. ते हिंदुस्थानी भाऊ आमच्या इथंच राहतात, जवळ दांड्यातच राहतात. चिन्मयताई नमस्कार करतात आहे समाधान भाऊ. आणि कपिला म्हणत आहे येस ओके राकेश दादा. काय नाही भाऊ, कसं आहे आपण ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे, कारण ड्रायव्हर लोकांची कशी हालत असते तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण ड्रायव्हरच आहे मला का तुमची पण गाडी आहे, तर तुम्हाला माहिती आहे आपण ड्रायव्हर कसं असतं, लगेच निघा लगेच निघा. आता तर मी अक्षरशः मी आज 2.5 तास गाडी चालवली आहे. जे मी 4:45ला निघालो आहे ते मॅडमला पिकअप केलं, साहेबाला सोडून लगेच, आणि मॅडमला घेऊन आलो 7:30ला बिल्डिंगमध्ये. तर मला जरा पण टाईम भेटत नाही. आणि खरं समजून घ्या, मी तुमच्या शुक्रवारपासून प्रत्येक लाईव्ह टाईमवर येत जाईल मी. आणि आपल्या शुभांगी आले, शुभांगी नंतर हाय नमस्कार नमस्कार दादा नमस्कार. आणि चिन्मय म्हणत आहे हा समाधान दादा हाय समाधान करताय बघा. आणि आपल्या अश्विन आले, अश्विन म्हणतात राकेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, लाईक डन. मी असतो तुम्ही पण असं पाहिजे. ताईने एका वाक्यात सर्व लिहून टाकलं, म्हणजे परत परत कमेंट करा. धन्यवाद ताई, धन्यवाद. अजून आपण कामावर आहे, अजून कामावर आपण आहे. आपल्या जायचं साहेबाला पिकअप करायला 10:30 वाजता रोड परेलला. तर मी बोला बिल्डिंगमध्ये थांबूया आपल्या, आणि मी बिल्डिंगमध्ये थांबलेलो आहे. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. कपिल भाऊ तुमची तब्येत कशी आहे आता? शुभांगी ताई नमस्कार करतो कपिल भाऊ. समाधान म्हणत आहे ओके, काही हरकत नाही दादा. भाऊ समजून घ्या फक्त जरा मला 2 दिवस अजून, तर जसं टाईम भेटेल तसं मी तुमच्या लाईव्ह असतो. आज मी फक्त 3 का 4 फक्त लाईव्ह अटेंड केलं, सर्वांचे लाईव्ह अटेंड केलेलं नाही मी, जसं टाईम होतं तसं मला. कारण आणि समाधान शोभा ताई नमस्कार. आणि आपल्या चिन्मय होत आहे जस्ट घरी आली मी. हा बघा, ही चिन्मयताई इथं राहते आहे. <laughs> ही चिन्मयताई आपली जी मॅसेज करते आपल्या लाईव्हवरती आता, चिन्मयताई इथं राहते. आणि माझ्या कामाच्या मध्ये ही माझे काम आहे इथं, आणि फक्त आमच्यामध्ये भिंत आहे आडवी आलेली. <laughs> आणि चिन्मयताई आत्ताच घरी आलेली आहे. आणि कपिल म्हणत आहे अश्विनताई नमस्कार. आणि खरंच अश्विनताई, तुमचे ते बाबूंचे म्हणजे आपले भाचे, त्यांचा छान व्हिडिओ होता, मस्त कृष्णा बनलेले ते. मी व्हिडिओ कमेंट केली तर छान होते एकदम व्हिडिओ तो, बरं वाटलं एकदम समाधान मध्ये. अश्विनताई नमस्कार. आणि कैलास भाऊ आपल्या आले, कैलास म्हणतो 4 नंबर लाईक डन. धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. आणि सर्वांनी नक्की सांगा, ड्रायव्हर लोकांचे जीवन खूप कठीण आहे दादा. ताई, मी तर परवा माझ्या साहेबाला सोडून मी घरी 1 वाजता गेलो आहे. एअरपोर्टवरून पिकअप केलं तर 11:30ला परत तिथून आम्ही बाहेर जेवायला गेलो साहेबाला घेऊन आणि मी 1 वाजता घरी गेलो आणि 1 1:45ला झोपून परत सकाळी 6ला उठून परत 8ला कामाला आलो. खरंच ड्रायव्हर लोकांना सर्वांना सोपं वाटतं, मला पण तेव्हा एवढं सोपं वाटलं ड्रायव्हरचं काम ना, म्हणजे अनपढ लोकं म्हणजे ड्रायव्हर लोकं आहे, शिक्षण नाही लागत ड्रायव्हर लोकांना. पण आता कळतं ड्रायव्हर झाल्यानंतर त्याची हालत किती बेकार असते हे एका ड्रायव्हरलाच माहीत असतं.
नाही, मी गेले नव्हतो.
पण ह्याला कसं, ह्याला शिक्षण काय लागत नाही, तुमची फक्त डोळ्यांची नजर लागते बस तेवढंच. कारण तुमची नजर हटली तर दुर्घटना, असं बोलतो ना, नजर हटली दुर्घटना, तसं आहे. बाकी याला काहीच लागत नाही, कुठं वाचा बिचायला काय करू नये. आणि आपले काय बोलतात, समाधान दादा नमस्कार, कपिल म्हणतात कैलास दादा नमस्कार. आणि खरंच सर्वजण समजून घेतात एकामेकांना ना, तर बरं वाटतं. खरं आपली फॅमिली अशी आहे का एकामेकाला आपण समजून घेतो. कोण कधी कोणत्या लाईव्हला आपण कधी रागवत नाही कोणत्यावर. आपण सर्वांना माहिती आहे, सर्वजण बिझी असतात, तर सर्व ताई आणि भाऊ प्रत्येकाला समजून घेत असतात. आणि सर्वांना माहिती राहतं कोण कोण आपण सर्वजण आपल्या लाईव्ह संजय लाईव्ह असतात करून आहे. कारण कैलास म्हणतात समाधान दादा नमस्कार, अश्विन ताई नमस्कार, कलप्पा दादा नमस्कार, कपिल दादा मला नमस्कार करतात ते. अश्विन दादा समाधान नमस्कार, समाधान म्हणतात कैलास दादा नमस्कार, अश्विन दादा कैलास दादा नमस्कार. आणि अश्विन दादा म्हणतात कपिल दादा नमस्कार. आणि चिन्मय दादा म्हणतात कधीतरी येईल दादा भेटायला. हो ताई, हरकत नाही. बघा हा ताईंचा गेट आहे, या कंपाऊंडमध्ये यायला हा गेट एवढा आहे. फक्त एक फक्त भिंत आहे, आम्ही दोघांच्या आमच्यामध्ये फक्त भिंत ही चिन्मय ताईंची. आणि आमची लवकर गेट भेट होणार आहे, म्हणजे आमचं गणपती बाप्पा आम्हाला ताईला आणि भावाला, म्हणजे त्या बहिणीला आणि भावाला भेटून देईल. ते बोलतात ना गौरी आणि गणपती कसं आहे, <laughs> तसं आमचं भेट होईल गणपती दिवशी. त्यांच्या कंपाऊंडमध्ये गणपती बाप्पा बसतो. तर नक्कीच <clears throat> गौरीची आणि जशी गणपती बाप्पाची भेट होते गौरी ते भावाच्या घरी, तसं होईल आमचं भेट. आणि अश्विनी म्हणत आहे, अश्विनी म्हणत आहे समाधान दादा नमस्कार. आणि अश्विनी म्हणत आहे कालची दहीहंडीची लाईव्ह खूप छान. धन्यवाद ताई, धन्यवाद. कारण ताई मी कसं आता सध्या बघतोय वेगवेगळ्या पद्धतीचे दाखवायला तुम्हाला. आता मी गणपती बाप्पाचा पण गेल्या रविवारी लाईव्ह घेतलेला. आता कारण गेल्या रविवारी पण गणपती बाप्पाचा लाईव्ह घेतलेला आणि काल पण दहीहंडीचा गेला. मी कसं असं वेगळं दाखवतो बघायला प्रयत्न करत असतो दाखवायला. आणि आपल्या शुभांगी ताई म्हणतात आहे आणि खरंच धन्यवाद ताई, धन्यवाद. कैलास म्हणतात नमस्कार. शुभांगी ताई म्हणतात कैलास नमस्कार. शुभांगी ताई म्हणतात अश्विन ताई नमस्कार. आणि आपल्या दीपाताई आल्या म्हणजे काय की नमस्कार दादा काय की. आणि मी हसतो तुम्ही पण हसला. ताई बघा आपली ही परी आहे, तुम्ही कसं समज दाखवत असतात कधी पण मस्त तुमच्या कोंबडी असते, ती कोंबडा असतो, बकरी असते. माझी बघा ही माझी परी आहे, माझी आवडती परी, माझी माझी मी गाडीचे काम करतो, ही आपली परी आहे. आणि अश्विन म्हणतात शुभांगी ताई नमस्कार. कैलास म्हणतात शुभांगी ताई नमस्कार. आणि आपल्या दीपाताई आले म्हणजे काय किती आपल्याला दीपा कपिल म्हणतात दीपाताई नमस्कार काय की. काय म्हणतात दीपाताई नमस्कार काय की लिहा की पुढे त्यांच्या पुढे. आणि दीपाताई म्हणतात अश्विनताई नमस्कार काय की. आणि मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. बघा ही आपली परी आहे. तर आपण याच्यावर जॉब करत आहे म्हणजे आपलं हे पोट आहे, तर महिनाभर आपल्याला चालवायला लागते, त्यानंतर आपल्याला त्याचं पेमेंट भेटतं म्हणजे आपल्या घर चालवायला. आणि खरंच सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. मी तरी तुमच्या लाईव्हवर आलो नाही तरी तुम्ही माझ्या लाईव्हवर आवडीने येतात, खूप मला बरं वाटतं. आणि असंच कधी कोणच्या रागवू नका, कोण कधी तुमच्या लाईव्हवर आलं नाही एक दिवस तर रागवू नका. तर कसं असतं, काय कायचं पण काम असतं आणि काय काय कुठल्या कामामध्ये बिझी असतात, तर आपल्याला असं वाटतं बाबा आज माझ्या लाईव्हवर आलं मी जाणार नाही त्याच्या लाईव्हवर, असं कधीच करू नका. कारण तो एक दिवस तुमच्या लाईव्हवर आला नाही ना, तो दुसऱ्या तुमच्या लाईव्हवरती तीन तीन लाईव्हवर तुमच्या येत असतो तो. कैलास दादा डीपी बदलली का आपल्या शुभांगी विचारत आहे. आणि शुभांगी कपिल म्हणत आहे दीपा ताई काय की आता कसे बोलले कैलास आपले कपिल भाऊ, असं माझं काय की करू नये. आणि नमस्कार कैलास दादा म्हणतात दीपाताई आपले. अरे आपले व्यंकी भाऊ आलेले, व्यंकी भाऊ नमस्कार, हाय दादा नमस्कार नमस्कार. सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि हा फक्त आपला ना जास्तचा आपला अर्धाच लाईव्ह असणार आहे, कारण माझा नेट भरपूर संपायला आलेला आहे. कारण मी पेमेंट भरपूर केलं, मला व्हिडिओ पाठवायला लागले, मला माझे व्हिडिओ मला बनवायला लागले, तर माझा नेट पण संपलेला आहे. कारण मी माझे व्हिडिओ अपलोड नव्हते, मी अपलोड करून ठेवले व्हिडिओ फटाफट फटाफट, कारण मला मध्ये मला टाईम भेटणार नाही व्हिडिओ बनवायला, आणि म्हणून मी आपले व्हिडिओ अगोदर बनवून घेतले सर्वे. आणि व्यंकी बंद सर्वांना नमस्कार. दीपाताई म्हणतात कपिल दादा नमस्कार. शुभ म्हणतात कपिल दादा जेवण झाले का? मी विचारलं कोण सांगत नाही ताई, तुला आता कोण सांगते का बघूया, कारण तुला तर कोण सांगते का बघूया. माझं जेवण तर आता रात्री 12 वाजता होणार आहे, सुट्ट्यानंतर आहे. आणि कपिला म्हणतात व्यंकी भाऊ नमस्कार. आणि खरंच दीपाताई म्हणतात व्यंकी दादा नमस्कार. आणि खरंच व्यंकी भाऊने सर्वांनी सपोर्ट करा. मग ते आता प्रत्येकाच्या लाईव्ह असतात, मी बघतो व्यंकी भाऊ आपले प्रत्येकाच्या लाईव्हवर असतात. जेव्हा ते लाईव्ह घेईल ना तर खरंच प्रत्येकाने त्यांच्या लाईव्हवर 2 का नाही मिनटं द्यावा, त्यांना सर्वांना शुभेच्छा द्या व्यंकी भाऊला आपल्या, म्हणजे त्यांना पण समजून द्या आपण लाईव्ह घेतोय, आपली फॅमिली कशी आहे, प्रत्येकाच्या लाईव्हवर कशी येतात ते करू नये. आणि दीपाताई म्हणतात शुभांगीताई नमस्कार.
आणि शुभांगी म्हणत आहे, समिंद्रताई नमस्कार. त्यांचं नाव दीपाताई आहे, कायकी त्यांना म्हणतात, त्यांचं नाव आहे ते. आणि अश्विनी म्हणत आहे, समिंद्रताई नमस्कार. त्या दीपाताई आहे कायकी. आणि आमच्याकडे पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. ही एक 5 मिनटं फक्त सर आहे पावसाची, बाकी काय नाही. चिन्मय म्हणत आहे, आता आली असती, कंटाळा आला दादा. हे असं असं बघितलं, भावाला भेटायला बहिणीला कंटाळा येतो. हरकत नाही, आपण आरामशीर नंतर भेटूया. काय नको रुपाली, ये आरामशीर जेव आता घरी, तू कामान थकून आली असेल. काय नाही, नंतर आपण आरामशीर भेटूया. तू काय लांब राहत नाही, मी पण जवळ, तू पण जवळच एकदम माझ्या कामाचे आहे. आणि हरकत नाही ताई, तू जेवून घे. चिन्मय ताई, तू जेवून घे आरामशीर. आणि शुभांगी म्हणत आहे, व्यंकी दादा सगळे मदत करा. हा, व्यंकी भाऊ सर्वांनी मदत करायचं फक्त. त्यांना मी बोललोय, व्यंकी भाऊ तुम्ही कधी लाईव्ह घेणार मला सांगा. ते सांगतच नाही मला व्यंकी भाऊ कधी लाईव्ह घेणार आहे करू नये. आणि खरंच व्यंकी भाऊ सर्वांनी सपोर्ट करा. मी बघतो आता व्यंकी भाऊ ना प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असतात, त्यांचा चॅनल असून पण, आणि आपल्या चिन्मयताईचे चॅनल असून पण ती जात असतात सर्वांच्या लाईव्हवरती. आणि शुभांगी म्हणतात, चिन्मयताई नमस्कार. आणि दीपाताई म्हणतात, पाऊस आला काय की? हा ताई आला गेला बी काय की. हे फक्त आमचं येतं जमीन भिजून जातं बघा, ही जमीन भिजून गेला फक्त बस, आला गेला गेला. हे बघा गेला पाऊस लगेच. हे असं करतो आणि मग माणसं आजारी पडतात त्याच्यानी. आणि कपिल म्हणत आहे, नक्की येणार विकी दादा. दादाची आम्ही वाटच बघतोय, विकी आमचा भाऊ कधी येतोय, लाईव्ह कधी घेतोय करू नये. आणि शुभांगी दा म्हणत आहे, काय की ताई नमस्कार. बघा हसतात आहे. आणि आपल्या चिन्मय म्हणताय, शुभांगी ताई हाय हाय म्हणताय शुभांगी ताई तुला चिन्मयताई आपली. आणि योगेश भाऊ आपल्याला, योगेश भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आपल्या चॅनलचं नाव RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आपण अजून कामावर आहे म्हणून आपण लाईव्ह काही जास्त घेणार नाही, एक तास, कारण नेट माझा एकदम कमी आहे. पण घरी असतं तर आपण लाईव्ह घेतो जास्त. आणि योगेश भाऊ तुमचंच खरंच मनापासून तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. सरांचं जेवण झालं नक्की सांगा. आणि आपले कपिल भाऊ म्हणतात, योगेश दादा नमस्कार. बघा आपली फॅमिली कशी असते, जेव्हा आपल्या लाईव्हवर आला लगेच त्याला नमस्कार करा. हे जे आपली फॅमिली एकदम प्रेमाची आपली फॅमिली आहे, एकामेकांचं प्रेम असतं, कौतुक असतं, काळजी असते एकामेकांची खरंच. आणि आपल्या दीपा म्हणतात आहे, चिन्मयताई नमस्कार. चिन्मयताई आता घरी जेवती आहे, भावाला उपाशी ठेवून इथं इथे एवढ्या जवळ राहायला आहे, भावाला उपाशी ठेवून ताई एकटीच जेवती आहे. आणि आपल्या चिन्मयताई म्हणतात, दीपाताई हाय. योगेश भाऊ म्हणतात, कपिल दादा नमस्कार. आणि आपल्या दीपाताई म्हणतात, योगेश दादा नमस्कार. मग एवढीच लांब आहे फक्त आपली चिन्मयताई, आणि चिन्मयताई एकटीच जेवते भावाला सोडून. हा बघा, हे चिन्मयताईचा एरिया आहे आणि हा माझा एरिया आहे. तो कंपाऊंड चिन्मयताईचा, हा कंपाऊंड माझा. आम्ही इथून म्हणजे बॅडमिंटन खेळणार, बॅडमिंटन असं बॅडमिंटन खेळणार. तिथून चिन्मयताई मारणार, मी इथून मारणार, असं होणार आहे. आणि व्यंकी भाऊ म्हणताय माझे जेवण झाले. व्यंकी भाऊ, जेवण जाऊ ना, तुम्ही लाईव्ह कधी घेणार सांगा पहिले. व्यंकी भाऊ, तुमचा लाईव्हचा तारीख सांगा काय आहे. गणपती बाप्पा तुम्ही लाईव्ह घेणार का नक्की सांगा. सर आम्ही हे बहीण भाऊ आपली यूट्यूब फॅमिली सर्व तुमच्या लाईव्हवर येईल. तर तुम्ही जेवढं सर्वांना सपोर्ट करता तसं सर्व तुम्हाला पण सर्वजण सपोर्ट करणारच आहे. सर्वांचे जेवण झाले काय की? माझं ताई जेवण झालं नाही आणि बाकीचे तर मला माहीत नाही काय की. आणि खरंच आता सध्या मला मच्छिंद्र भाऊ पण कोणत्या लाईव्ह दिसत नाही, तर त्यांची पण तब्येत डाऊन आहे का माहीत नाही. आणि चिन्मय म्हणत आहे या ना मग दादा तुम्ही जेवायला. बघतलं हे असतं आपल्या ताईचं प्रेम. लगेच ताईने शब्द काढला, या ना दादा मग जेवायला. त्याच्यातच माझं पोट भरलं, पोट भरलं त्या दोन शब्दांनीच, या ना दादा जेवायला, या दोन शब्दांनीच माझं पोट भरलं. आणि व्यंकी म्हणत आहे हो घेणार आहे, आता वेली रेशन केलं आहे मी. अरे वा हो, लवकर लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या. आणि आपल्या काय म्हणतात लाईव्हवरील सर्व सदस्यांना नमस्कार, सर्वांचे स्वागत अभिनंदन आमच्या राकेश दादाच्या लाईव्हवरती. आणि काय भाऊ तुमचा एक डायलॉग म्हणा तो एक मिनिट जरा मला. काय नाही, मला मेडिकलमध्ये जायचं औषध आणायला. तर मॅडमनी फोन केला, औषध लेके आओगे, मैं लेके आता बोला औषध. तर आता आपण पाऊस पण आला, आपण आता जायचं भिजत आता पावसामध्ये, काय करणार. बघा पाऊस आला आता जोरात. आता या कंपाऊंडमधूनच मला जायचं आहे, चिन्मय ताईच्या कंपाऊंडमधूनच जायचं आहे मला मेडिकलमध्ये औषध आणायला. आता कंपाऊंडला छत्री घेतो पहिले, आपली छत्री घेऊन आपण जाऊया. आणि आपल्या समीक्षाताई आलेल्या आहे. समीक्षा म्हणतात आमचा हमारा भी गणपति बाप्पा आ गया है, वो गुलाब के फूल के ऊपर आ है बड़ा गणपति. अरे वाह दीदी, अच्छा तुमको भी गणपति की खूप शुभकामनाएं. आणि कपिल म्हणतात यूट्यूब फॅमिली हीच माझी फॅमिली आहे. अरे वा, मी बोललो ना कपिल भाऊ, आपलं असं तर आहे आपल्या एकामेकांची फॅमिलीचं प्रेम. आणि योगेश भाऊ म्हणत आहे ताई श्री स्वामी समर्थ करताय बघा आपले योगेश भाऊ. तर योगेश भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि आपली समय दीपा म्हणतात हो दादा आम्ही सर्व आहोत कपिल दादा. अरे वा, आहेच आपण एकदम आहे. आणि आपले सौरभ भाऊ आले, कुठून आहात भाऊ? मी एक मुंबईकर आहे, मुंबईला मी खार खाड्या दांड्या राहतो. आणि आपल्या समीक्षा म्हणत आहे तुम्हारी तबीयत कैसी है और तुम्हारा वीडियो हम डेली देखते हैं, हम बच्चे यूट्यूब पर मिले हैं. अरे वाह दीदी, खूब खूब तुमको अभी मेरी तरफ से शुभकामनाएं. मेरा भी ऐसा है तुम हम सब लोग का. और वीडियो देखने के बाद कमेंट और लाइक भी करो. तो अभी मैं जा रहा हूँ दवाई लाने के लिए ये कंपाउंड से. ये कंपाउंड हमारा है, वो चिन्मय दीदी का है. तो चिन्मय दीदी जो मेरे लाइफ पे अभी है उसका ये है. तर आणि आपले योगेश भाऊ म्हणत आहे मी नवीन आहे, लाईक कसे करतात हे नाही ना माहीत नाही, सांगा.
कोणीतरी लाईक भाऊ कसं माहिती भाऊ, बघा, तुम्ही माझा लाईव्ह बघताय, तुम्ही स्क्रीनवरती थोडं वरती जाऊन ना दोनदा क्लिक करा, बरोबर तुमचं लाईक होईल. क्लिक केल्यानंतर तुम्ही वरती क्लिक करा आणि बरोबर तो क्लिक दाबल्यावर लाईक होईल करून ते. आणि असं सर्वांनी प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. बघा तुम्हाला समजेल योगेश भाऊ, फक्त वरती जाऊ जरा क्लिक करा आणि मग तुम्हाला बरोबर समजेल. आणि मी माहीम, अरे वा, हे आमचे म्हणजे सुभाष भाऊ पण आमचे, सौरभ भाऊ पण आमचे माहीमचे ते मुंबईकर आहे. मुंबई आणि काय खार काय लांब नाही आहे. आणि मुंबई आम्ही माहीमच्या तर आम्ही समुद्रामध्ये आम्ही गणपती बाप्पा विसर्जन करत जातो, आमचा मोठा एकदम. तर भाऊ काय लांब माहीम काय लांब नाही, एकदम जवळच आहे. आणि आपल्या समजा दुबई में क्या दवाई क्यों लाने जा रहे हो, बीमार क्या? मेरा मैडम का दवाई है दीदी, मेरा मैडम का दवाई लाने जा, अभी मैं काम पे हूँ तो मेरा मैडम का मैं दवाई लाने जा रहा हूँ. तो यहाँ से नज़दीक ही है, मेरे को 5 से 7 मिनट लगेगा पैदल जाने के लिए दीदी. आणि सौरभ भाऊ, मी पण खार दांड्याचा आहे, खार राहतो आणि बँड्राला जॉब करतो. आणि आपले व्यंकी भाऊ म्हणत आहे स्क्रीनवर डबल टच करा. बघा योगेश भाऊ, तुम्हाला काय बोलू, स्क्रीनवर दोनदा दाबा, तुम्हाला आपला रिप्लाय पण दिला बघा आपल्या योगेश भाऊनी, आपल्या व्यंकी भाऊनी. खरंच असंच आपण एकामेकांना सपोर्ट करत असतो. आणि बघा हे आमचं चिन्मय ताईचं कंपाऊंड आहे. आता हे ताई कुठल्या बिल्डिंगमध्ये राहतात मला माहीत नाही आहे, पण या पूर्ण पोलीस क्वार्टर्स आहे पूर्ण. आणि इथं समोर गणपती बाप्पा बसतो. तर आता गणपती बाप्पाच माझी भेट करून देईल चिन्मय ताई बरोबर. आणि आपले गणेश भाऊ आले, गणेश भाऊ आले. गणेश भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि योगेश भाऊ म्हणत आहे दादा मी ओके भाऊ चालेल, हरकत नाही, हरकत नाही भाऊ, या परत या. आणि गणेश भाऊ तुमचं पण खूप खूप स्वागत आहे माझ्या वरती. त्या चॅनलचं नाव आहे आपलं RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. लाईक डन, धन्यवाद भाऊ, लाईक केल्यावर धन्यवाद. आणि जेवण झालं का नक्की सांगा मला, तुमचं जेवण झालं का नक्की सांगा मला. कारण आपलं काय जेवण आता रात्री 12 वाजता होणार आहे घरी गेल्यावर, पण जेणेकरून मी घरी जाऊनच जेवतो, मी बाहेर जेवत नाही. पण मी घरी किती वाजता पण गेलो, 12, 1, 2ला गेलो तरी पण मी घरी जाऊनच जेवत असतो.
कारण माझी बायको एवढी आवडीने जेवण बनवून ठेवते, तर मी तिच्याच हातात जाऊन जेवतो. कधी कंचित मला वाटलं असं बाहेर खावं तरच मी खातो, आता जेणेकरून मी घरी जाऊनच जेवत असतो. तर चला, मला कोणतरी आता बाय म्हणा. तर आता मी पण मेडिकलमध्ये आलेलो आहे, कारण मॅडमनी मला मेसेज केला आहे मोबाईलवरती, तर मोबाईलमधनं मला मेसेज काढायचा आहे. तर बघा, आम्ही छत्री घेऊन आलो तर पाऊसच गेला लगेच. तर चला, मला कोणतरी मला बाय म्हणा. पण तुमचं खरंच मनापासून तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असंच प्रेम ठेवा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर चला, आपल्या बघा समोर आता मेडिकल आलेलं आहे. तर लवकर मला कोणतरी बाय म्हणा, नाहीतर बघतो मी जरा हे करून, म्हणजे बंद करून जरा फक्त त्याला औषधचं नाव देतो आणि परत मग चालू करतो. Okay, bye bye. चला, आपला बायचं मेसेज आलं, बरं झालं बायचं मेसेज आल्यानंतर. तर चला, आपण भेटूया परत उद्या लाईव्हवरती. आणि शमिष्ठा म्हणता बाय बाय बाय. देखो दीदी, मैं अभी मेरे पीछे दवाई की दुकान है. मैं दवाई की दुकान के मोबाइल में मेरा मैसेज है ना, मेरे मैडम ने मेरे को उसके अंदर मैसेज भेजा है. बघितलं मी, बघा, चिन्मयताईने मला बघितलं, पण मी चिन्मयताईला बघितलंच नाही. बघितलं व्यंकी भाऊ, बघा, चिन्मयताईने मला बघितलं, पण मी चिन्मयताईला बघितलं नाही. बघितलं किती फरक झाला आमचा. आणि मी आता मेडिकलमध्ये आलेलो आहे औषध घ्यायला. तर चला, आपण सर्वांना बाय म्हणतो, कारण या मोबाईलमध्ये मॅसेज माझा आहे मॅडमचं औषधचं म्हणून. चला, सर्वांचा खूप खूप मनापासून धन्यवाद. असं सपोर्ट करा आपल्या भावाला, जे नाव आहे चॅनलचं RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. चला, बाय बाय बाय. सर्वांना शुभरात्र, गुड नाईट.